अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे DrVarshaRChoure YouTube channel. मुक्त आनंदघन दिवाळी 2023 वारी विशेषांकातील आजचा लेख विविधांगी विहंगम वारी. लेखक आहेत डॉक्टर मुरहरी केळे.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. संपत्ती सोहळा आवडे मनाला, संपत्ती सोहळा आवडे मनाला. लागला टकडा पंढरीचा, लागला टकडा पंढरीचा, लागला टकडा पंढरीचा. जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी. कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकडा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडी मनाशी, कै एकादशी आषाढीये. जी अवस्था संत तुकारामांची वरील अभंगातून दिसून येते, अगदी तीच अवस्था महाराष्ट्रासह जवळपासच्या राज्यातून येणाऱ्या 10 लाखांहून अधिक भाविकांची गर्दी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला येण्यासाठी होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या हरिनामाचा गजर करत पायी निघत असतात. तशाच प्रकारे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून व तुकाराम महाराजांची पालखी देहूहून निघते. पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी लाखो लोक देहभान हरपून ऊन, वारा, पाऊस, थंडी यांची तमा ना बाळगता प्रपंचातील सर्व अडीअडचणी, दुःख, क्लेश, मोह, माया, मत्सर विसरून टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत व ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत स्वर्गीय आनंद लुटत असतात. 4 ते 5 लाख लोक न बोलावता अतिशय शिस्त व संयम पाळत जवळपास 21 दिवस पायी चालतात. तेथे पोहोचल्यावरही 18 ते 20 तास वारीमध्ये उभे राहून विठ्ठल दर्शन घेतात, कीर्तन प्रवचन ऐकतात व अगदी तृप्त मनाने घरी परततात. या अनुपम्य सोहळ्याला तोड नाही. प्रत्येक वारकऱ्यांची एकच इच्छा असते, पंढरीचा वारकरी वारी चुको नेदी हरी.
माझे वडील वैकुंठवासी ह.भ.प. सोपानकाका केळे हे पंढरीचे निस्सीम भक्त. आयुष्यातील 60हून अधिक वर्ष पायी आळंदी पंढरपूर वारी केली. 1984 साली मी प्रथम त्यांच्यासमवेत पायी वारीचा आनंद घेतला. गेल्या 10-15 वर्षांपासून मीही आषाढी वारीला एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जाऊन चंद्रभागेत स्नान करणे, पंढरपुरात नगर प्रदक्षिणा घालणे, संत महात्म्यांच्या कीर्तन प्रवचनाचा लाभ घेणे इत्यादी करून परत येतो. या कालावधीमध्ये वारीची व वारकऱ्यांची विविध रूपे पाहायला मिळाली. त्याचे वर्णन करणे क्रमप्राप्तच होते. वारकरी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी हा सर्वसाधारणपणे शेतकरी वर्गातीलच आहे. वर्षभर शेतात काबाडकष्ट करत काळ्या आईची सेवा करत असतो व वर्षातून किमान एकदा काळ्या बापाला म्हणजेच म्हणजेच विठ्ठलाला भेटायला येत असतो. वारकरी बहुतेक अशिक्षित, कष्टकरी, कपाळी गंध, बुक्का, गळ्यात माळ, सात्विक आहार, डोक्यावर पागोटे हल्ली कमी झालेत किंवा पांढरी टोपी, अंगात पांढरा सदरा व धोतर अथवा चड्डी असा साधा पेहराव, चेहऱ्यावर शांत सात्विक भाव, मुखी हरिनाम, हातात भगवा, गळ्यात पिशवी असे एकंदरीत चित्र असतं. त्याचबरोबर स्त्रियाही मोठ्या प्रमाणावर वारीला येतात. त्यांचाही पेहराव म्हणजे अंगावर लुगडे, कपाळावर भले मोठे कुंकू, गळ्यात माळ, डोक्यावर तुळस असा सर्वसाधारण बाज असतो. वारकऱ्यांच्या मध्ये स्त्री पुरुष असा भेदभाव न करता श्रद्धा, भक्ती व पांडुरंगावरील प्रीती याचा अनुपम्य सोहळा पाहावयास मिळतो. वारीतील सर्व धर्म समभाव. 750 वर्षाहून अधिक वर्षाची परंपरा असणाऱ्या व 18 पगड जातीतील बहुजनांचा समावेश असलेल्या वारीमध्ये जाती, धर्म, वंशच काय तर देशाच्याही परंपरा ओलांडल्या आहेत. त्यामध्ये संत साहित्य अभ्यासक डॉक्टर यू. म. पठाण असोत, ख्रिश्चन धर्मगुरू फादर दिब्रिटो असोत, शादामबाबा दर्ग्याकडून ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीवर चादर चढवणारे पुण्यातील मुस्लिम भाषिक इम्रान खान, सलीम शेख इत्यादी सर्व असोत किंवा 31 वर्षाहून अधिक वर्ष पायी वारी करणारी 60 वर्षीय जपानी महिला भक्त युरिको इकेमिया असो, हे सर्व भाविक भक्त सर्व भेदाच्या पलीकडे जाऊन भेदाभेद भ्रम अमंगल असल्याचे सिद्ध करतात. ज्ञानपीठ आळंदी ते योगपीठ पंढरपूर हा वारकऱ्यांचा महापूर इंद्रायणी ते चंद्रभागा या नदीतील पाण्यापेक्षा वेगळा असू शकत नाही. जसे पाणी वेगळे करता येत नाही तसाच हा जनप्रवाह केव्हा एकरूप होऊन जातो ते कळत नाही. राजकीय वारी.
जसा ईश्वर सर्वव्यापी आहे तसेच राजकारणही. हे आत्ताच नसून पूर्व परंपरागतच चालत आले आहे. त्यामुळे याला राजकीय स्वरूपही आल्याशिवाय राहत नाही. आपल्याकडे शासनातर्फे आषाढीच्या वेळेस माजी माननीय मुख्यमंत्री व कार्तिकी वारीच्या वेळेस माननीय उपमुख्यमंत्री सपत्नीक येऊन पांडुरंगाला अभिषेक घालतात व महाराष्ट्राच्या व येथील लोकांच्या भल्याची कामना करतात. त्याप्रमाणे राजकीय फडाबरोबरच सांप्रदायिक प्रवचन करणारे माननीय मंत्री बबनराव पाचपुते असोत, माननीय वैद्य बाळासाहेब भारदे असोत किंवा रिंगण चालू असताना त्यावर पुष्पवृष्टी करणारे कोणतेही सत्ताधारी असोत, त्यांच्या राजकारणाबरोबरच भक्तिकारणाचाही उमाळा त्यांना यावेळेस येत असतो. अर्थपूर्ण वारी. माझे वडील काका नेहमी आपल्या कीर्तनात सांगत असत, वारीमध्ये सर्व प्रकारचे लोक येतात, त्यात हौशे, नवसे व गवशे हे लोकही असतात. काही लोक हौस म्हणून येतात. म्हणतात ना, अर्थाशिवाय जीवनात अर्थ नाही. पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना प्रवास खर्च व भोजनाचा खर्च फारसा येत नाही, कारण भाविक लोक वारकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था करतात. तरीही प्रवास, राहणे, जेवण, छोटी मोठी खरेदी असे सर्व मिळून 500 रुपये गृहीत धरले तरीही वारीच्या काळातील सुमारे 10 ते 12 लाख लोकांची खरेदी 500 ते 600 कोटींच्या वर जात असावी. लोक जाताना प्रसाद, धार्मिक पुस्तके, कॅसेट, बांगड्या, कुंकू बुक्का, खेळणी, शेतीची अवजारे इत्यादी घेऊन जात असतात. पंढरपुरातील दुकानदार, व्यापाऱ्यांची केश कर्तनालयापासून कपड्यांपर्यंत, हॉटेलापासून पान तंबाखूंपर्यंत मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असते. परंतु पंढरपूरच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या दृष्टीने जरी वारी ही महत्त्वाची संधी असली तरी तेथील नागरी व्यवस्था कोलमडून पडते. अस्वच्छ वाळवंट, सर्वत्र दुर्गंधी, खराब रस्ते, अस्वच्छ पाणी या समस्यांवर उपाय व्हावेत अशी सर्व वारकऱ्यांची इच्छा असते. भाविकांची समरसता. वारीच्या सोहळ्यात लहान थोर, नर नारी, उच्च नीच असा भेदभाव संपूर्णपणे विसरला जातो. वाळवंटात भक्तीचा मळा फुललेला असतो. वाळवंटातील समस्येचे वर्णन संतश्रेष्ठ तुकारामांनी अगदी योग्य प्रकारे केले आहे. त्यावरून समोर दृश्यच उभे राहते.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, क्रोध अभिमान केला पावटणी, एक एका लागतील पायी रे, एक लागतील पायी रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, हार मिरविती गळा. टाळ मृदुंग घाई पुष्पवरुषाव, टाळ मृदुंग घाई पुष्पवरुषाव, अनुपम्य सुख सोहळा रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
वर्णाभिमान विसरली याती, वर्णाभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती, एक एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाले नवनीते, निर्मळ चित्ते झाले नवनीते, पाषाणा पाजर सुटती रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
होतो जय जयकार गरजत अंबर, मातले हे वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतरावया भवसागर रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
या वैचारिक अधिष्ठानामुळेच वारकऱ्यांमध्ये कुटुंबीय भावना निर्माण होऊन प्रेमाचा झरा पाझरतो. वारीतील प्रबोधन. 21 दिवसांच्या कालावधीत दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध संतांचे अभंग अत्यंत सुंदर सात्विक चाली लावून वारकरी गोड गळ्याने म्हणत असतात. आपापल्या दिंड्यांच्या ठिकाणी कीर्तन सोहळा आयोजित केला जात असतो. त्यामध्ये प्रबोधन केले जाते. पंढरपुरात तर कीर्तन प्रवचनांची रेलचेल असते. त्यामध्ये तरुणांवर व्यसनमुक्ती, स्त्री पुरुष संबंध, जीवनातील आचरण, षड्रिपूंवर मात करणे, संसाराबरोबर राहून परमार्थ कसा करावा असे प्रबोधनाचे काम संतांच्या अभंगाचे व साहित्यकृतीचे दाखले देऊन करत असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडतात व जीवनाची प्रगती होते. नयनरम्य सोहळा. आळंदीमध्ये मंदिराचा कळस हलल्याबरोबर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी घेऊन वारी निघते. पुण्यात देहूहून तुकारामांचीही पालखी येते. पुण्याच्या बाहेर गेल्यावर वेगवेगळ्या वाटेने दोन्ही पालख्या हरमुक्काम करत पंढरपूरकडे कूच करतात. दिवे घाटात जेव्हा वारी जात असते त्याची छायाचित्रे विविध हौशी कलाकारांनी काढली आहेत. उद्धव ठाकरे यांनीही हेलिकॉप्टरमधून काढलेल्या वारीमधील छायाचित्रांचा संग्रह अप्रतिम आहे. त्यामुळे डोळ्यांचे पारणे फिरते. वारीचे महत्त्व खूप आहे. विविध संतांनी त्यांचे आपल्या अभंगातून वर्णन केले आहे. जाये जाये तू पंढरी, होय होय वारकरी, संत तुकाराम. सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीची जाय एक वेळ, संत नामदेव. माझे जीवीची आवडी, पंढरपुरा नेईन बुडी, संत ज्ञानेश्वर. ते रूप पंढरी ओळलेसे देखा, अद्वैताची शाखा तोडी योनी, संत निवृत्तीनाथ. खटलट सारे शुद्ध होऊन जारे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा, संत चोखा मेळा. पंढरपूरची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचारधर्म आहे. वारी हे ज्ञानेश्वर पूर्वकालीन प्रथा आहे. किंबहुना वारकरी हे नावच वारीमुळे पडले आहे. वारीतून संप्रदायाची सामाजिक आणि समाजाभिमुखता स्पष्ट होते. वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केली आहे, तरी त्यांचा त्यांना गर्व किंवा अहंकार नाही, कारण संत नामदेव मागणे मागतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी.